हातकणंगले लोकसभा मतदारसंघाच्या निवडणुकीत शेतकरी नेते रघुनाथदादा पाटील यांच्या एंट्रीमुळे चुरस निर्माण झाली आहे. भारतीय जवान किसान पार्टीमार्फत आपण निवडणूक रिंगणात उतरल्याचं रघुनाथदादा पाटील यांनी पत्रकार परिषदेत सांगितलं. सध्याचे राजकीय पक्ष कसल्याही कामाचे राहिलेले नाहीत, ते फक्त स्वतःचं घर भरण्यापलीकडे काहीच करत नाहीत, अशी टीका रघुनाथदादा पाटील यांनी सर्वच राजकीय पक्षांवर केली आहे. लोकसभा निवडणुकीच्या मैदानात विविध छोटे मोठे पक्ष, राजकीय आघाड्या आणि स्वतंत्र उमेदवार उड्या मारत आहेत. काही नवीन पक्ष स्थापन झाले असून भारतीय जवान किसान पक्षानं लोकसभा निवडणूक लढवण्याचा निर्णय घेतलाय. या पक्षाचे महाराष्ट्रातील 9 उमेदवार जाहीर झाले आहेत. या पक्षाला गिफ्ट बॉक्स हे निवडणूक चिन्ह मिळालंय. हातकणंगले लोकसभा मतदारसंघातून शेतकरी नेते रघुनाथदादा पाटील रिंगणात उतरले आहेत. रघुनाथदादा पाटील यांनी पत्रकार परिषद घेऊन माहिती दिली. देशातील सर्वच राजकीय पक्ष देशाला भेडसावणाऱ्या प्रश्नांकडे लक्ष द्यायला तयार नाहीत. कोण म्हणतंय मोदी हटाव, तर कुणाला उमेदवारी मिळाली नाही म्हणून नाराजी आहे. राजकारण म्हणजे वैयक्तिक स्वार्थासाठी सुरू असलेली धडपड, असं रघुनाथदादा पाटील यांनी नमूद केलंय.
आणि याचं कारण की या देशातले राजकीय पक्ष हे आता म्हणजे काही कामाचे राहिलेले नाहीत, हे फक्त स्वतःचं घर भरण्यापलीकडं काही करत नाहीत आणि म्हणून ही पार्टी आज या लोकसभेच्या निवडणुका लढत आहे.
महाविकास आघाडीचे Kolhapur मतदारसंघातील उमेदवार श्रीमंत शाहू महाराजांबद्दल आणि Kolhapur च्या गादीबद्दल आदर असल्याचं रघुनाथदादांनी नमूद केलं. पण श्रीमंत शाहू महाराजांनी राजकीय पक्षात सहभागी होणं योग्य नाही असं सांगत काँग्रेस पक्षाला आपला तीव्र विरोध असल्याचं रघुनाथदादांनी स्पष्ट केलंय.